मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये राग येत नाही असा एकही माणूस शोधूनही सापडणार नाही. म्हणजे काय, या जगातल्या प्रत्येक माणसाला राग येत असतो. परंतु मंडळी, या जगामध्ये काही माणसं असे सुद्धा असतात की ज्यांना थोड्या थोड्या कारणामुळे राग येतो, थोड्या थोड्या कारणामुळे त्यांची चिडचिड होते. खरं पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी रागवायचं नाही त्या ठिकाणी ते मुद्दाम रागवतात. म्हणजे काय, बऱ्याच लोकांना राग लवकर येतो, त्या रागावरती नियंत्रण मिळवू शकत नाहीत. आणि मंडळी लक्षात घ्या, ज्या लोकांना रागावर नियंत्रण मिळवता येत नाही ती माणसं जगामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. मग बऱ्याच लोकांना राग येतो, एवढा राग येतो, एवढा राग येतो की रागाच्या भरामध्ये ते कोणतंही पाऊल उचलायला तयार असतात. कधी कधी रागाच्या भरात आत्महत्यासुद्धा लोक करत असतात. मंडळी, या रागामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे. तुम्हाला जर राग येत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी विनाकारण कोणावर तरी रागवतो, मला रागावर विजय मिळवायचा आहे, तर मंडळी मी एक उपाय सांगतो. तो उपाय जर तुम्ही केला ना तर माझी 100% गॅरंटी आहे, 8 दिवसामध्ये तुम्ही रागावर विजय मिळवाल आणि या जगातले नंबर 1चे व्यक्ती तुम्ही असाल. रागावर विजय मिळवणं अगदी सोपं आहे. फक्त मी जो उपाय सांगतो तो उपाय तुम्ही करा, 100% तुमचा राग शांत होईल. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रागामुळे बऱ्याच लोकांचं वाटोळं झालंय. खरं पाहायला गेलं तर राग हा स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये, लहान मुलांमध्ये आणि वृद्ध अवस्थेतल्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये सगळ्यांमध्ये राग हा आपल्याला पाहायला मिळतो. परंतु राग हा अत्यंत भयंकर असतो. या रागामुळे बऱ्याच लोकांचं वाटोळं झालं. तर मंडळी, तुम्हाला रागावर जर विजय मिळवायचा असेल ना तर आपल्या ज्योतिषशास्त्रातला एक रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही उपाय करा, 100% माझी गॅरंटी आहे. तुम्हाला कितीही राग येऊ द्या, तुम्ही कितीही रागवणारे व्यक्ती असू द्या, आणि विशेष करून जी तुमच्या घरातली लहान मुलं असतात ती चिडचिड करत असतील, त्यांना राग येत असेल, थोड्या थोड्या कारणामुळे ती रागवत असतील, रडत असतील, तर त्यांच्यासाठी हा उपाय अगदी रामबाण आहे. तुम्ही तो करून पहा. लहान मुलांसाठी, घरातल्या सगळ्यांसाठी हा उपाय आहे. तुम्ही 100% करा, राग तुमचा शांत होणार. तर मंडळी, त्याच्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, उपाय करायचा बघा आपल्याला इलायचीचा आणि मिठाचा. मंडळी, तुम्हाला माहिती आहे धनाची देवता कुबेर आणि माता लक्ष्मी ही यांना सगळ्यात आवडता पदार्थ जर कोणता असेल तर तो आहे इलायची. तर मंडळी, आपल्याला इलायचीचाच उपाय करायचा आहे. तर मंडळी, काय करायचं, रोज सकाळी आपण आंघोळ करतो, स्नान करतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये, ज्या पाण्याने आपण आंघोळ करणार आहोत त्या पाण्यामध्ये आपल्याला इलायचीची एक चमचाभर पावडर टाकायची आहे आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे.
आणि ते इलायचीचं पावडर आणि ते मीठ मिश्रित असणारं पाणी, त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. ज्याला कोणाला राग येत असेल त्यांनी 8 दिवस या पाण्याने आंघोळ करायची आहे. असे केल्याने काय होणार, त्या माणसाचा रागावर विजय मिळवेल आणि तो माणूस या जगातला सर्वात शांत माणूस होईल. तुम्ही म्हणताले कसं काय? तर मंडळी, मीठ हे तुमच्या शरीरातली नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा शोषून घेतं, त्याच्यामुळे राग शांत होतो. आणि इलायची काय करते, तुमच्या पैशाच्या संबंधित असणाऱ्या सगळ्या अडचणी दूर करतं. तर मंडळी, माता लक्ष्मी आणि कुबेर यांची कृपा तुमच्यावर होतेच होते, परंतु तुमच्या शरीरामध्ये जर कोणता दोष असेल तो निघून जातो आणि तुमचा राग शांत होतो. तर घरातल्या सगळ्यांसाठी हा उपाय करून पहा, 8 दिवसामध्ये तुम्हाला 100% फरक पडेल. फक्त मीठ आणि इलायचीची पावडर टाकून तुम्हाला रोज आंघोळ करायची आहे. रामकृष्ण हरी.